नमस्ते दोस्तों, NK Tech World channel में आप सभी लोगों का बहुत बहुत स्वागत है. जसं की मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने बजेटमध्ये घोषणा केली होती की शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5000 रुपये सहाय्य अनुदान देण्यात येईल अशी घोषणा केली होती मित्रांनो. तर त्याची अंमलबजावणी आता चालू झालेली आहे आणि त्याचे काय काय डॉक्युमेंट आणि कशी प्रोसेस आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत मित्रांनो. तर चॅनलला नवीन असाल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, ताकी तुम्हाला नवीन योजना आणि नवीन व्हिडिओ महत्त्वाचे विसरणार नाहीत. मित्रांनो, चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला, आपण काय काय डॉक्युमेंट आहेत ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा ताकी कोणतीही माहिती मिस होणार नाही. मित्रांनो, तुम्हाला असं एक सहमतीपत्र लिहून द्यायचं आहे मित्रांनो, जसं की सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदणीत कापूस व सोयाबीन उत्पादन शेतकऱ्यांना अर्थसहाय्य या व कृषी विभागाच्या अन्य योजनामार्फत अनुदान सुविधा उपलब्ध करून देण्याकरता मी खाली सही करणार. या संमतीपत्राद्वारे माझा आधार क्रमांकाचा वापर करून त्या आधारे बायोमेट्रिक आणि किंवा तत्सम प्रणालीद्वारे प्राप्त वैधतेसह मला मिळण्याच्या लाभासाठी आधार वित्तीय व इतर अर्थसहाय्य लाभ सेवा यांचे लक्षित वितरण अधिनियम 2016नुसार संमती देत आहे. माझा आधार संबंधी माहितीचा वापर केवळ माझी ओळख पटविण्यासाठी करण्यात येणार असून ही माहिती इतर कोणत्याही अन्य कारणासाठी वापरली जाणार नाही अशी खात्री बाळगितो. मित्रांनो, खाली तुम्हाला तुमचा जिल्हा टाकायचा आहे, पुन्हा तालुका टाकायचा आहे, पुन्हा तुमचं गाव टाकायचं आहे, शेतकऱ्याचं संपूर्ण नाव मित्रांनो आधार कार्डप्रमाणे टाकायचं आहे आपल्याला. मराठीतून वरती टाकायचं आहे, पहिले मराठीत आहे ते मराठीत टाकायचं आहे मित्रांनो.
पहिलं नाव, पुन्हा मधलं नाव टाकायचं आहे आणि पुन्हा शेवटी आडनाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर खाली मित्रांनो इंग्लिशमधून टाकायचं आहे. तुम्हाला पहिलं नाव टाकायचं आहे इंग्लिशमधून, जसं आधारप्रमाणे आहे तसंच टाकायचं आहे मित्रांनो. पुन्हा मिडल नेम टाकायचा आहे, म्हणजे मधलं नाव टाकायचं आहे आणि पुन्हा सरनेम टाकायचं आहे मित्रांनो. आधार नंबर तुम्हाला ह्या रखान्यामध्ये पुढे इंग्लिशमधून भरायचा आहे मित्रांनो. आणि शेतकऱ्यांचा मोबाईल नंबरही बी आपल्याला इथे भरून दिनांक आणि अर्जदाराचं नाव आणि सही करायचं आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो, हे वैयक्तिक खातेदारासाठी होतं. आता जर सामायिक खातेदार आहेत तर त्यांच्यासाठी काय आहे मित्रांनो, तर त्यांच्यासाठी बी असाच एक संमतीपत्र आहे मित्रांनो. दुसरा फॉर्म आहे मित्रांनो, तो फॉर्म हा असा आहे मित्रांनो, सामायिक खातेदाराचा ना हरकत प्रमाणपत्र मित्रांनो. यावरती बी सन 2023च्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदणी झालेल्या कापूस व सोयाबीन शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. या योजनेचा आम्हाला लाभ घ्यायचा आहे. आम्ही जिल्हा, तालुका, गाव टाकायचा आहे मित्रांनो. संयुक्त खाते क्रमांक टाकायचा आहे मित्रांनो. आणि याचे हिस्सेदार आहोत. आम्हाला अनुज्ञेय असणाऱ्या लाभाची रक्कम ही आम्ही सर्व संमतीने आमच्यातील सह हिस्सेदार असलेल्या खालील खातेदार याच्या आधार संलग्न बँक खात्यात जमा करण्यास सहमती देत आहोत. मित्रांनो, ज्याच्या खात्यावर टाकायचं आहे त्याचं नाव टाकायचं आहे मित्रांनो तिथे मराठीत. त्याच्यानंतर खाली इंग्लिशमध्ये टाकायचं आहे त्याचं नाव मित्रांनो. त्याच्यानंतर खातेदाराचा आधार क्रमांक इंग्लिशमधून टाकायचा आहे. त्याच्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे. आणि दुसरे जे आपले सामायिक म्हणजे एक नाव असेल, दोघं सामायिक असेल, एकाचं नाव वरी जाणार आहे मित्रांनो, एकाचं नाव खाली टाकायचं आहे मित्रांनो. जो सहमती देत आहे त्याचं नाव खाली टाकायचं आहे मित्रांनो. जर तिघं जण असेल मित्रांनो, ज्याच्या खात्यात टाकायचं आहे त्याचं एकाचं नाव वरी टाकायचं आहे मित्रांनो आणि दुसऱ्या दोघांचं नाव इथे टाकायचं आहे मित्रांनो आणि इथे सही करायची आहे मित्रांनो. तर मित्रांनो, असा फॉर्म भरून मित्रांनो आपल्याला कृषी सेवा अधिकाऱ्याकडे किंवा आपल्या कृषी अधिकाऱ्याकडे हा फॉर्म आपल्याला लवकरात लवकर भरून द्यायचा आहे मित्रांनो. आणि कृषी सेवा अधिकाऱ्याकडून मित्रांनो आपल्याला माहिती बी देण्यात येत आहे मित्रांनो आणि ते आपले फॉर्मसुद्धा भरून घेण्यात सुरुवात होत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, बेल आयकॉन प्रेस करा मित्रांनो, ताकी येणारे पुढील नवीन व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाहीत. आणि मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, ताकी आम्हाला पण नवीन व्हिडिओ बनविण्यामध्ये इंटरेस्ट येईल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, thank you.